वाहतूक क्षेत्रातील नवीन हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रक चालकांनी संपाची हाक देत नाशिक शहरातील ट्रान्सपोर्ट व्यवसाय ठप्प. वाहतूक क्षेत्रातील नवीन हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रक चालकांनी संपाची हाक देताच नाशिक शहरातील ट्रान्सपोर्ट व्यवसाय ठप्प झाला आहे. जवळपास 70% ट्रक चालक नियोजित संपाच्या आदल्या दिवशीच सोमवारी संपात उतरले. त्यामुळे शहरातील आडगाव येथील ट्रक टर्मिनलवर शेकडो ट्रक रांगेत उभे आहेत. तसेच शहरात इंधन भरण्यासाठी सोमवारी सायंकाळपासून पेट्रोल पंपावर वाहनांच्या मोठ्या रांगा दिसून आल्या. त्यामुळे आज मंगळवारी जवळपास 60 ते 70% पेट्रोल पंपावर इंधन संपल्याचे फलक झळकले आहेत. नाशिक जिल्ह्यातील मनमाड येथील पाणीवाडीतील इंधन प्रकल्पावर इंधन भरणारे जवळपास 60% ट्रक तेथे पोहोचलेच नाहीत. त्यामुळे सोमवारी सायंकाळनंतर अनेक पेट्रोल पंप बंद दिसून आले. शहरातील त्र्यंबक नाका, मालेगाव स्टँड या ठिकाणचे पेट्रोल पंप बंद होते. तर काही पेट्रोल पंपावर काल सोमवार सायंकाळपासून पेट्रोल डिझेल भरण्यासाठी लांबच लांब रांगा दिसून आल्यात. आज मंगळवारी सकाळपासून 70% पेट्रोल पंपावर इंधन संपल्याचे फलक झळकले. तसेच अनेक पेट्रोल पंपावर गर्दी नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अशात नाशिकचे जिल्हा अधिकारी जलल शर्मा, नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे अधीक्षक शहाजी उमप यांची मध्यस्थी फळाला आली. मनमाड पाणीवाडी येथील इंधन प्रकल्पातील टँकर चालकांनी संप मागे घेण्याचा निर्णय घेतला. संप मागे घेतल्यानं इंधन टंचाईचा सामना करणाऱ्या वाहनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. नाशिक जिल्ह्यासोबतच उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील इंधन परिस्थिती यामुळे पूर्वपदावर येणार आहे. गुड्डू शेख, Disha News, Nashik.